मित्रांनो, एक मोठा प्रॉब्लेम झाला, आम्हाला साप सापडला. मित्रांनो, चाललो आम्ही आता मुठे पकडायला. या आमच्या संगती मुठे पकडायला. बघ, बघ, गोणी घेतली मुठ्यांना, आपले टॉर्च वगैरे घेऊन बघ, सगळे चाललो आम्ही. या, या, भेटले तसे घेऊन येतो तुम्हाला, दाखवतो केस पकडायला मुठे मुठे पकडायला दाखवतो. या, या. घेतले पाहिजे पण मुठे.
मग घ्या आपण या हाणता येईल. पकड पकड काढ पकड काढ पकड.
तू लक्षात नाही हिस्ट्री मारले.
धरली संत्या. मित्रांनो बघा चिंबोरीची, आम्हाला चिंबोरी पहिली सुरुवात चिंबोरीने झाली. बघा मित्रांनो कशी धरली.
हा संतोष, हा संतोष आणि चिंबोरी पकडलेली आहे.
संतोष आहे बघा, संतोष आमचा मित्र, माझा मित्र संतोष. हे बघा कशी धरली बघा, किती मोठी चिंबोरी आहे भाई.
वा वा.
तुझे नांगे बघ किती मोठे आहे.
हो हो.
आओ आओ, हे घे, हे घे, घे, गोणी घे ना.
मग तू काय करतोस? कैसा चिंबोर आहे?
एवढी मोठी चिंबोरी बघ भाई. पहिले सुरुवात चिंबोरीने झाली, पण मी त्या चिखलात गेलो, माझी चप्पल तुटता तुटता वाचली भाई. दे गोणी दे, गोणी दे, ते काठी घे, काठी घे.
बॅटरी बॅटरी संपवलं ना का?
या मित्रांनो, चला चला पुढच्या पुढच्या शिकारीला जाऊ आपण.
हे चप्पल काढू का? बघा सारखं सारखं ते त्यांचा.
वाचली चप्पल वाचली मित्रांनो, चप्पल तुटता तुटता वाचली. काही कष्ट करायला लागतात.
बरं.
चला आम्ही शोधतोय मित्रांनो, पण एकच भेटले, अजून काय सापडले नाही. बघूया अजून फिरते, पण लई मेहनत आहे मित्रांनो, खूप मेहनत आहे. चिखला बिकलात जायला लागतं यार. हा मित्रांनो, आम्ही आता शोधतोय, इथं पाणी लागलेलं आहे, पाण्यामध्ये बघू आपण काय भेटतं का. चिंबोरी भेटली तर इथं अजून. इथं दोन सापडले, पण ते खेकडी होते, खेकडी कामाचे नाही आपल्याला.
माग माझ्याकडे वाजला. काय वाजला असेल.
भेटला
चौदा गेला.
भेटला
तेच ते
खेकडी, खेकडी मजा नाही, खेकडी मजा.
ते कोण करतोय? चला असं गेलं तिकडे.
यामध्ये पण खेकडी आहेत, पण खेकडी माहित नको आपल्याला. आपल्याला चिंबोर आहे किंवा मोठे पाहिजेत. मोठे बघूया आपण, चला पुढे.
Come on.
मित्रांनो काहीच नाही भेटलं अजूनपर्यंत, एकच ते एकच चिंबोरी भेटले. फिरतोय आता. आमची तंबाखूची हे झाले ब्रेक, तंबाखू ब्रेक बोलतात ना का ते आपल्याला. आता तंबाखूची एनर्जी घेऊ, मग पुढे जाऊ. मग कशी फुल एनर्जी येईल, फुल मग पकडायला मजा येईल. पण हे सगळं गवत निघलं ना मित्रांनो, म्हणून ते चिंबोऱ्या तिथले तिथे घेतात, मोठ्या निघून जातात. गवतामुळे आपल्याला भेटत नाही.
त्या रील्स वाले तर वाया घाललंय महाराष्ट्र. त्याला डोक्याला ताप करून ठेवला. काय बोलायचं, भीक मागायचं नाही मग काय झालं का आला काय काही ना काही उद्योग केला आपलं का चालला लगेच
भीक मागत झालं काय?
हा मग
फेसबुकला लगेच लोड करायचा.
आमचा तंबाखू ब्रेक आहे. तंबाखू बघा, एनर्जी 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 घेतो तंबाखू ब्रेक.
ते ते साल वर आलं ना इकडं. हो तेच होते माझं.
आईच्या गावात काच पडली मित्रांनो, बघ काय झालं, काच पडली चष्म्याची. बघ का
आलो आलो, चला इकडे द्या. चालत चालत चला, मोठ्या वाटलाय
हा,
मला ते अ,
मोठा भेटला मित्रांनो, मोठा लड्डू मोठा भेटला मित्रांनो, मोठा भेटला, मोठ्या.
हे का मोबाईल?
लवकर या, लवकर. मोठ्या बघा, मोठ्या मोठ्या बघा, हो, मोठ्या मोठ्या. आता मी पकडतो, काय बघा मी पकडतो. हा हा बघ, असा पकडायचा मोठ्या. बघा आता मी टाकला बघा, मी टाकला बघा, मी टाकला
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
मोठा पकडला, मग पहिल्यांदा मोठा पकडला मी. दूर होतो म्हणजे ना,
होता. एक गेला नाही, एक गेला.
कुठे गेला? मोठ्याने लवकर या, मोठ्यानं मित्रांनो, लवकर या, लवकर या मित्रांनो. हे बघा, हे बघा मित्रांनो, पकडला. अरे इथं पकडला, ते गोल पण गेला, लवकर लवकर.
चालला होता.
मोठा पकडला. तीन मोठ्या झाल्या, तीन. चला. एक चिंबोरी दोन मोठ्या, एक चिंबोरी दोन मोठ्या झाल्या.
दोन.
या पुढे पण बघूया आपण.
आता दोन मोठे असेल.
ते करतो काय चिमूरला बधीर
अच्छा.
चिमूर ते करतो दाखवायची असते.
दाखवायचे असते पण धरून ठेवली आता काय बोललो पळाली पण चालली होती ना सुटून.
मित्रांनो दोन चिंबोऱ्या दोन मोठे भेटले.
सांगायचं होतं
मजा आली, मजा आली. अजून बघूया, शोधूया, अजून भेटतात का नाही का?
बॅटरीच मजबूत नाही.
मित्रांनो, एक मोठा प्रॉब्लेम झाला. आम्हाला साप सापडला, तो पण दिवड होता, दिवड साप. आमच्या पायाखालनं असं निघून गेला. फुल फुल घाबरलो भाई मी, सगळे घाबरलो आम्ही. इथले पोरं नाही घातले, इथले जे आहेत ना ते नाही घाबरत, मी घाबरून.
गवसाना मुठ्या.
हो, मोठ्या मोठ्या बघा किती मोठा भरलेला मुठ्या आहे.
हा मोठ्या हे बिल आहे इथं, बिल आहे इथं धरलेला.
धरला बघा मित्र मुठ्याला.
तो मोठ्या पकडे आहे.
हं. टाकला. दोन चिंबोऱ्या, तीन मुठे भेटले आपल्याला. चला
दोन लवणे.
मित्रांनो, दमलो चालून चालून जाय दमलो.
बस हवा निकल गई.
खूप चालायला लागतं, खूप चालून चालून.
किती आले?
हं. हे बघ, केळीचे सापडले बघ बघ, एवढीशे सापडले. अजून भरपूर चालायचं, दम लागतो मित्रांनो, मेहनत खूप आहे. पण बघूया आता हे किती यांची मेहनत बघ ना, आपल्याला जमणार नाही हे, बरोबर करता आलं का? मी पकडतो. काढू का काटे? काढू काटे?
खांगा तुटला ना?
एक उठला.
कोणी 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 कुठे
घ्यायचा का आपण? राहील का?
मग राहील तर राहील, नाही मिळालं तर फेकून द्यायचा.
जाऊन दे,
त्या
उद्या पुथ राहील ना. फांगडा कुठे गेला? उद्या काढ.
सांगू ना, खराब होईल.
किती? तीन मोठे झाले ना? तीन मोठे, तीन चिंबोरे.
कधीपासून तीनच आहेत का?
हा, चार का पाच झाले?
चार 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 झालं. चार का पाच झालं मोठी.
चार मोठी, दोन चिंबोड्या.
आता आमच्या लक्षात नाही, दमलोय मित्रांनो, खूप दमलोय. आता काय बोलता नाही, आपण मोठे पकडू आणि घरी जाऊन मोजू किती होतात ते.
अच्छा, ठीक है, समझ गया.
हा खरा. हो मित्रांनो, या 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 बघ, मोठ्या भेटला. हा मोठ्या टाकू. हा टाक टाक. वरती पण चढलेला मोठ्या. मोठ्याले आर मोठ्या यार, मोठ्या आर मोठ्या. चल चल, मोठ्या आर मोठ्या कुठे भेटला असतं? ए ए मोठ्या आर मोठ्या, ए ए मोठ्या आर मोठ्या, ए ए मोठ्या आर मोठ्या, मोठ्या आर मोठ्या, मोठ्या आर मोठ्या.
तुमचं काका आता थोडे दिवस मध्ये एक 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 जोडा मोठ्या भेटतो.
भाई मोठे भेटलं तर माझी थकान गेली पूर्ण, दम लागलेला पूर्ण, एवढा दमलेला एक मोठ्यामध्ये थकान निघून गेली. चला अजून बघू.
अरे मोठ्या, अरे मोठ्या.
कुठं आहे?
गाडी जवळ बघ, बघ गेला बघ.
गेला रे गेला.
ते गंगाटात गेला तो.
फार मोठे गेले. जंगलामध्ये काटे बिटे टोचतात तरी आम्ही मेहनत करतो. ही पोरं बघ कसे पकडत असतील. हे फक्त यांच्यासाठी आलोय बघायला, कसे पकडतात ते तुम्हाला दाखवायला आलं. किती मेहनत करतात, कसे पकडतात, कसे बघायचे. रात्रीचे दिसत नाही. पकडला का रे? चला चला, तिथे भेटला आता. चला चला चला. नाही भेटला ना? कुठ नाही येऊ, कुठ नाही येऊ रे?
काय बोला तुम्ही?
हे बघ, संचित भाई नाही, संचितने पकडला बा.
संचित संचित
संचितने मुठ्या पकडला, मुठ्या. आपण घरी जाऊन मोजूया किती झाले.
दोन तीन बोल.
तीन चिंबोऱ्या.
चिंबोरा काढला चिंबोरी काढायला लागला का?
तीन चिंबोऱ्या.
चिंबोरी काढायला लागतो दोन्ही बोट.
हे सुसू करतो, सुसू.
काय फरक पडत?
हा.
बांधलं नंतर नाही, फक्त पाणी टाकायला नाही.
अरे मुठे तर राहत नाही चिंबोरी.
नाही राहत ना मरतात लोक.
हा, तुला बाहेर काढू ना चिंबोऱ्या. चिंबोऱ्या वेगळ्या ठेव आणि मुठ्या वेगळ्या ठेव.
तुम्हाला काय करायचं करा, तुम्ही छान.
हा का?
संतोष आहे.
नाही ना.
नाही नाही नाही, खातील.
दगड घे पडाय.
मित्रांनो दम लागला यार, दम लागला मित्रांनो.
पाणी झालं.
एवढा एवढा घुसतो का रे तोंडामध्ये तू?
अल्ट्रा वाईट आहे तरी बी.
अल्ट्रा आहे का? दम दमलाय बघ. एनर्जी आता खायला सुरुवात केली आमच्या संतोषने. आमचा संतोष दादा इथला गावा गावकरी आहे, गावकरी केबलवाला आहे, नेट सांभाळतो, ऑलराऊंडर आहे भाई.
हा. आज काय?
हा हे बघ तंबाखू. एनर्जी घ्यायला आता एनर्जी घेतो, फुल मोठ्या पकडायला सुरुवात कर.
आता घरी.
आता कुठं नको, तिथं तिथे तू टाका कर.
हा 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 हा.
ही एनर्जी बाई घुसली. चला, हे आमचा संचित भाई, हे संतोषचा पोरगा संचित आणि मी हा, तुम्ही तर मला ओळखतातच.
ए Bhanu.
ए Bhanu,
बैल बैल.
मी आहे तुमचा ए Bhanu. जंगलात चालायची मजाच वेगळी आहे मित्रांनो. साप दिसला पण सापची व्हिडिओच घ्यायला नाही भेटले. घाबरलेलो भाई मी, पूर्ण पूर्ण घाबरलो तुम्ही. आणि संतोष आपला काठी मारतोय त्याला, बोलतोय नको मारू नको मारू, जाऊन दे जाऊन दे, ऐकत नाही तो.
चिंबोरी मोठू, अरे मोठा भेटला, मोठा भेटला, मोठा लड्डू मोठा भेटला. मेलेला आहे, मेलेला आहे मित्रांनो. जाऊन दे, मेलेला नको है ना. अरे ते नांगडा पण तुटलेला आहे बघ ना, मेलेला नको. लड्डू लड्डू मोठा सापडला. काडी दे, काडी सोड, काडी सोड, काडी सोड, काडी सोड, तू काडी सोड. हा हे बघ संत्या, आमच्या संत्या दादाने पकडली बघ चिंबोरी.
हे बघा पाहू
नाही नाही, मोठ्या मोठ्या किती मोठे पडले.
पाहू शकता कसा मुठ्या होत आहे हो. दीड फुटाचा मुठ्या.
संत्या दादाने मोठ्या पकडल्या, संत्या दादाने बघ.
चला तर जाई.
संतोष दादा, संतोष, सॉरी संत्या नाही, संतोष दादा. संत्या आम्ही बोलतो, तुम्ही संतोष बोला. अजून अजून काय? आमचा संतोष दादा
दादा चला गेला.
नाही चांगला झोपला असतो कुठे जाणार. कोपऱ्या कोपऱ्यात आवाज नाही करायचा, गुपचूप मध्ये जायचं, गुपचूप मध्ये कोपऱ्या कोपऱ्यात बघायचा. पाण्यामध्ये चिंबोरी असते आणि बाहेर बिळायचे तर मोठे असतो, मोठे. आता तुम्ही विचार करा, बोलाल मोठ्या म्हणजे काय? मोठ्या म्हणजे हा प्रकार आहे की कवटी काळी असते, फांगडे विंगडे सफेद असतात, त्याला बोलतात मोठ्या. आणि चिंबोरी काळी काळी असते पूर्ण, ही पाण्यामध्ये असते. हे दोन प्रकार आहेत, चिंबोरी आणि मोठ्यामध्ये. दुसरे असते खेकडी. खेकडी म्हणजे पूर्ण असे वेगळेच प्रकार असतात, ते घ्यायचे नाही, ते सोडून द्यायचे, ते नाही घ्यायचे खेकडीचा प्रकार.
अजून
अजून काय असतं
साप असतात दिसल्या घाबराचा.
बाबा? हाते गावामध्ये मित्रांनो फायनली गावात आलोय. तर भरत दादा बघा तिकडनं येतोच तरी. तर बघा चेक करत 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 असं ये गावात जेवढे भेटले तेवढे बाद झाले आपल्याला. आता जेवढे भेटले तेवढे बाद झाले. भरतला दाखव ना, भरत भरत हा तो भरत. किती ऍडव्हेंचर करायला लागतं मित्रांनो बघा. हो, तर आता संतोष दादा बघा खाली येत आहे. आपण हे उतरू. चाललो आलो मित्रांनो आता आम्ही गावामध्ये चाललो, जेवढे भेटले तेवढे भेटले.
मुला घालून जाऊ ना
चाललो आता
बरोबर घालून नाही झाला पुन्हा
गावात एंट्री झाली आहे. आता घरी जाऊ, मस्त एका पातेल्यामध्ये काढू, बघू किती मोजू मग किती भेटले काय ते.
पुन्हा नाही गेले मी
आमचा भरत दादा बघा उजेड बघा, उजेडात भरत दादा बघा, आमचा भरत दादा.
बाय.
भरत दादा आहे का? हा, संतोष दादा.
आता आम्ही मुठे भरपूर पकडून आणलेले आहेत आणि माझे मित्र भानुदास आडवले, तसेच संतोष जगताप, संकेत जगताप आणि व्हिडिओ शूटिंगवाले रोहित आडवले.
आम्ही हे खास मित्र आहेत.
खास मित्र आम्ही.
काल आपले बोलत कधीपासून तुम्ही म्हणता?
अं, हा झाली असेल पाहिजे.
पंचवीस ते तीस वर्षे. पंचवीस ते तीस वर्ष.
आता मी चष्मा काढू शकतो मित्रांनो, कारण की ते चष्मा दिसायसाठी घातलेला.
ओके.
साप बिप असतात तरी साप भेटला आम्हाला. आम्हाला इकडे इकडे साप भेटला.
ए टाका रे युट्यूबला, लवकर टाका.
मित्रांनो, आलो आम्ही फायनली घरी आपल्या. आता बघा आम्ही आता एक आता मोठी बघतो काय बघा इकडे बघा किती येतील आता. दोन्ही पलटी केली. या, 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 या. पळाले पळाले पळाले.
बाबा बाबा कसा मखाडे कसा मखाडे भेटलाय.
चिंबोऱ्या बघ चिंबोऱ्या.
धरू कोणत्या हातात मखाडे भेटलाय गडी.
ते मोठ्यांना मारून टाकल चिंबोरी.
धरू का घ्या?
नाही.
उचलू का?
नाही मारणार ना?
हा चावल का पहिले?
मारून टाकल ती.
चावल का?
ते मारणार.
हे नको नको.
नाही चावल रे.
चांगला अंगठा फोडून टाकेल.
काय बोलतोय, चावल का बोलतोय?
मस्त आहे ना चिंबोरी किती भेटली.
हे बघा.
तिला खिल्ले लावून ठेवा ना मग.
हे बघ हे बघ, बघ, दाखवली पकडली संतोष भाई.
सेम खाडीची बघा कसा.
खिल्ले लावून ठेवा ना, म्हणजे टेन्शन नाही राहणार. राहून दे तसं.
तुला साईडला टाकला लागतील दोघे नाही ना, त्यांना वेगळं तर काढी लागेल त्याच्या, पण जगण्याची गॅरंटी नाही. चावलं ना वाटलंच तरी.
हा ना, त्यांना बांधून ठेवलं तर
उलट
लय लय बेकार असेल ना भाई?
उलट खिल्ले लावा ना तिला.
तिकडे लावलं का
आता काय बांधता?
ते टायर
हा.
पायाचं पायाचं तोडून.
बोलू ना मला मारले हो.
डायरेक्ट आज वाटत तोडते ती.
हम्म.
कुठे गेली?
कठीण काम करेल ना डायरेक्ट.
कशी मखाडे थोडी दिसत नाही.
मला मग घे ब्लॉग मध्ये आला ना.
तोडू नको ना,
तोराचं नाही, खिल्ले लावतील ना ते.
ओके.
बांधायला तो आता ते बांधायला दे ना काही.
अरे भावा खाली चल, कुठे चाललायस?
मी खीर टाकतो.
अरे भावा
धने टाकायचं.
नाही पडणार.
मग पलटी.
नाही पलती रे.
नाही पलत ते.
तोडू का पालटी?
तर एक काम करू, ते मोठे आहेत ना त्या पिशवीत ठेव, बांधून ठेव.
मोठे ना.
हा, आणि मग ती पिशवी कुठे ठेवायची?
पिशवी बांधून ठेवायची ते नाही का?
हम्म, पकडा मोठे टाकेल.
किती आणला?
हे मोठे पकड ना फक्त असे बांगडे पकड ना मोठे.
चिंबोडी पण चिंबोडी काय ना.
हे पकड.
तिला म्हणजे मेन मेन ही पैलवान.
सोडा तुम्ही, सोडा त्याला. सोडा ना त्याला,
दिसते का?
सोडा का पहिले.
ते दोन्ही चिंबोरे त्यांनीच ठेवा मग.
हम्म.
काय कोणी हा संचित आहे का? पकडतो बरं त्यांच्या भारी आहे संचित. ते नको चिंबोरी नको करू, चिंबोरी नको टाकू.
ती ती नको टाकू.
चिंबोडी टाकायची.
नाही
त्या बांधून ठेवू का ठिकाणी?
ह्याशिवाय जातो टोपात ठेवत असेल ना.
चला तर गाई चिमोडी किती वाटते?
हे पाय कसे झाले? चिखलात पडलो, साप भेटला मला, साप साप भेटला.
धरू का? धर ना, धर ना.
नको, बस झालं आता.
अरे साप भेटला, साप
Block bye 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 मित्रांनो.
साप दिसला. साप दिसला, भेटला नाही.
ताप दिसला ना, काढायचा होता तरी.
अरे आता दिवाण होणार ते.
माझ्या चष्म्याची काच पण पडलेली,
यांना पण दाखवायचा होता पण इथं.
चष्म्याची काच पण पडलेली.
आणि तुम्ही घातला त्याला.
जरा याच्यात बांधा आता. न तिला.
सवाल कुठे थैलीला?
खाली आहे, इकडे, इकडे, इकडे.